दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरातील ऐतिहासिक बाजार म्हणजे पवित्र रमजान महिन्यात भरणारा मीना बाजार. याच मीना बाजार येथे पोलीस चौकीचं उद्घाटन जेल रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं. पवित्र रमजान महिन्यात भरवण्यात येणाऱ्या मीना बाजारात महिलांसाठी सौंदर्य प्रसाधनं, लहान मुलांचे कपडे, अत्तर फरोश, सुरकुरमाचा मेवा अशा अनेक साहित्य एकाच बाजारात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे मीना बाजार आहे. यंदाच्या वर्षी मीना बाजार अध्यक्षपदी राजू कुरेशी यांची निवड करण्यात आली असून पोलीस चौकीचं उद्घाटन या प्रसंगी समस्त हिंदू मुस्लिम बांधव यांनी एकत्र येऊन हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश समस्त जगभरात सोलापुरातून दिला आहे.
मीना बाजार हे ब्रिटिश काळापासून चालत आलेलं मीना बाजारचे एक इतिहास आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं हे झालं होतं, परंतु मीना बाजार इथलं हलवलं गेलं नाही, हलवलं गेलं नाही. कारण ह्या मीना बाजारला सांगितलं की इतिहास आहे. मुंबई, दिल्ली या सर्व व्यापाऱ्यांच्या या ठिकाणी सुरकुंभाचं साहित्य, महिलांचं साहित्य, लहान मुलाचं साहित्य या सर्व गोष्टीची एका ठिकाणी या ठिकाणी सर्व महिला असतील, पुरुष असतील, यांची सर्वांची एक दिवाळीप्रमाणे मोठं या ठिकाणी वातावरण असतं. त्यामुळं आम्ही हिंदू मुस्लिम सर्व एकत्रित येऊन या ठिकाणी मीना बाजार करतो. मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना रमजानच्या, कुटुंबाच्या या सर्वांना शुभेच्छा देतो आणि ह्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. आणि आता या ठिकाणी अनेक महिलांचा आपण बघता फार मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी गर्दी असते. इथे सुरकुंभाच्या सामानासाठी खरेदी मोठ्या प्रमाणात असते. तर या सर्व पोलीस खात्याने ते सहकार्य केलेलं आहे. प्रत्येक वर्षी सहकार्य असतं. आज या ठिकाणी चौकीचे उद्घाटन आमचे जेलरोडचे पी आय सन्माननीय थोरात साहेब, राऊत साहेब यांनी या ठिकाणी केलं आणि त्यांनी पण आपल्या सर्व लोकांना मार्गदर्शन केलं.
या उद्घाटन प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, मीना बाजारचे अध्यक्ष राजू कुरेशी, उपाध्यक्ष कलीम तुळजापुरे, उपाध्यक्ष मुकरी सालार, अशफाक बागवान, दिलीप कोल्हे, सुनील रसाळे, मतीन बागवान, संजय शिंदे, समीउल्ला शेख, शकील मौलवी, सरफराज शेख, नासर शेख, शेरू कुरेशी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.